Burger तर सगळ्यांनीच खाल्लेला आहे, पण आज बर्गरला दिलाय दुबईवाला ट्विस्ट. आज मी बनवते laccha paratha burger, जो की Dubai मध्ये खूप जास्त व्हायरल चाललेला आहे. खूप क्रिस्पी, खूप ज्यूसी आणि खूप जास्त टेस्टी. चला तर मग बनवायला सुरुवात करूया हा मजेदार laccha paratha burger, जो की लहानांपासून अगदी मोठ्यांनासुद्धा आवडेल. इथे मी सगळ्यात आधी एका मिक्सरच्या जारमध्ये पाव किलो बोनलेस चिकन घेतलेला आहे आणि यामध्ये मला काही मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यांमध्ये मिरची पावडर, धणे powder, chaat masala, chicken masala, oregano, chilli flakes आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकूया. आता मी फ्रेश क्रीम घेतलेला आहे, जवळजवळ छोटी अर्धा वाटी. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि 2 ब्रेडचे स्लाईस घेतले. ब्रेडचे स्लाईस आपल्याला अशा प्रकारे पाण्यामध्ये डीप करून त्यातलं पाणी पूर्णपणे पिळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सुद्धा त्यामध्ये ॲड करायचं आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधाची मलाईसुद्धा टाकू शकता. यामुळे ना आपले जे पॅटी आहेत ना आतूनसुद्धा खूप सॉफ्ट बनतील. आता हे सगळं मिश्रण मी मस्त असं बारीक करून घेणार आहे आणि याचा किमा रेडी करणार आहे.
आता मला जितक्या पॅटी हव्यात ना तितक्या मी काढून घेते. अगोदर एका प्लेटला तेल लावून घेते. तुमच्याकडे प्लास्टिकचा जो असतो ना, प्लास्टिकचं कवर वगैरे किंवा रॅप वगैरे, तर तुम्ही ते सुद्धा इथे यूज करू शकता. मी इथे तेल लावते जेणेकरून ज्या पॅटी आहे ते चिपकायला नको खाली. आणि मी हाताला सुद्धा थोडंसं तेल लावून घेते. आता मी जास्त काय बर्गर बनवत नाहीये, दोनच बनवते, त्याच्यामुळे मी दोन पॅटी ज्या आहेत त्या मी करून ठेवते इथे.
तुम्हाला जर नगेट्स खायची इच्छा असेल ना तर तुम्ही सेम प्रोसिजर करून हे जे चिकन आहे ना त्याचे छोटे छोटे बॉल करून त्याला फ्राय करू शकता. आता बघा माझी जी पॅटी आहे ना अशा प्रकारे मी रेडी केलेली आहे.
आता हे जे बाकीचं जे उरलेलं बॅटर आहे ना आपलं चिकनचं, त्याचे मी माझ्या बाबूला नगेट्स बनवून देईन नंतर. तर आपण नगेट्स सुद्धा सेम सेम प्रोसिजरने करू शकतो. आता मी इथे दोन पॅटी फक्त बनवते आणि बाकीच्यांची मी नंतर शेवटला नगेट्स बनवेन. सो आता मी दोन पॅटी बनवते आणि हे फ्रीजमध्ये ठेवते.
आता पॅटी आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलेली आहे. आता तोपर्यंत आपण डो बनवून घेऊया पराठ्यांचा. त्यासाठी मी इथे 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही 1 वाटी मैदा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप किंवा अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार टाकलेलं आहे मीठ.
थोडं थोडं पाणी घेऊन ना त्याला मस्त असं मळून घ्यायचंय. बाबू आवाज कमी कर.
आपलं जे पीठ आहे छान असं सॉफ्ट होईपर्यंत मळायचं आहे आणि त्यानंतर त्याला झाकण लावून 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर पुन्हा एकदा छान असं मळून घेऊन त्याचे समप्रमाणात आपल्याला गोळे तयार करायचे आहेत. आता तुमच्याकडे जर वजन काटा वगैरे असेल ना तर तुम्ही वजनसुद्धा करून छान असे परफेक्ट सेम साईजचे गोळे रेडी करू शकता. पण माझ्याकडे वजन काटा नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडं एका दुसरा मिक्स करून बघते की कुठला छोटा आहे कुठला मोठा आहे. अशा प्रकारे मी इथे 4 गोळे जे आहेत ते रेडी करून घेतलेले आहेत. आता याला चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता माझी पोळी जी आहे ती मी एक रेडी केलेली आहे. आता एका चाकूच्या साहाय्याने अशा सरळ उभ्या आपल्याला लाईन कट करायच्या आहेत. तुम्ही चाकूच्या ऐवजी तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल ना तर ते पण तुम्ही इथे यूज करू शकता. ॲक्च्युली पिझ्झा कटरने खूप इझी जाईल, कारण ती चक्री असते ना गोल गोल, ती फिरवल्यावर व्यवस्थित स्ट्रीप ज्या आहेत त्या कट होतात. मला चाकूने थोडंसं अटकायला होत होतं मध्ये मध्ये, पण ठीक आहे, आपल्याकडे जे आहे ते यूज करायचं. म्हणून मी चाकूनीच मस्त अशा सरळच्या सरळ स्ट्रीप रेडी केलेल्या आहेत. आता यावर ना मस्त असं साजूक तूप लावलेलं आहे आणि वरून मस्त असा मैदासुद्धा स्प्रिंकल केलेला आहे, जेणेकरून लच्छे आहेत ना व्यवस्थित परफेक्ट असे सुटसुटीत निघाले पाहिजे म्हणून. आता हळूवार एकदम अलगद आपल्याला एक साईडून त्याला रोल करत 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 खाली आणायचा आहे आणि एकदम शेवटी गेल्यानंतर शेवटचा जो पार्ट आहे तो वरती न्यायचा आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे आपल्याला एक असा पट्टा रेडी करायचा आहे आणि या पट्ट्याला ना थोडंसं आपल्याला स्ट्रेच करायचं आहे. एकदम अलगद हाताने, खूप नाजूक हात इथे यूज करायचा आहे. लच्छे एकदमच दबले नाही पाहिजेत, नाहीतर मग ते ना सुटसुटीत नंतर सुटणार नाहीत. यासाठी आता व्हिडिओमध्ये जसं आपण दाखवलं ना तशा प्रकारे त्याला रोल करून एकदम एंडचा पॉईंट आहे ना तो मध्ये असा चिपकून द्यायचा आहे आणि याला थोडंसं अलगद हाताने आपल्याला प्रेस करायचं आहे. आपला एक पराठा बन आहे ना तो रेडी झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर मी इथे चारही आपले लच्छा पराठा बन आहेत ना ते रेडी केले आणि त्यानंतर गॅसवर तवा ठेवलेला आहे. इथे मी तुम्हाला एक सांगेन की आपण जेव्हा लच्छे पराठे जे फ्राय करतो ना तेव्हा एकदम खोलगट कढई वगैरे नका घेऊ, आपल्याला डीप फ्राय नाही करायचे, आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत.
कारण की ते आतपर्यंत मस्त असे शिजले पाहिजेत. कारण कसं होतं कधी कधी आतून ना ते पराठे कच्चे राहतात. त्यासाठी मी इथे तवा घेतलेला आहे आणि तव्यावर याला शॅलो फ्राय करणार आहे. मस्त असं दोन्ही साईडून खरपूस आपल्याला फ्राय करायचं आहे. तुम्ही इथे झाकणसुद्धा लावून फ्राय करू शकता, जेणेकरून आतपर्यंत मस्त असं शिजला गेला पाहिजे. मी सुद्धा स्लो गॅसवर अगदी हळूवारपणे याला मस्त असं त्याला खूप टाईम दिलाय मी फ्राय होण्यासाठी, म्हणजे आतपर्यंत मस्त असे माझे बन जे आहेत ना ते शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आहे ना मी पॅटीसुद्धा फ्राय करून घेते. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं अजून तेल ॲड केलं आणि जे आपले चिकनचे पॅटी आपण फ्रीजमध्ये ठेवले होते ते आपण यामध्ये असं मस्त फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करताना गॅसची फ्लेम एकदम हाय अजिबात करू नका, हा पण लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला फ्राय करायचा आहे, कारण की कसं चिकन आतपासून मस्त असं शिजलं पाहिजे, ज्युसी झालं पाहिजे. यासाठी मस्त असं स्लो टू मीडियम गॅस करा आणि त्याला झाकण द्या आणि मस्त दोन्ही साईडून खरपूस असं त्याला फ्राय करून घ्या. खरंच सांगते, जेव्हा या पॅटी रेडी होतात ना तेव्हा असं वाटतं की यांना असंच खावं, कारण खूप जास्त टेस्टी बनतात या पॅटी. तुम्ही असंच सुद्धा जर कधी खायची इच्छा झाली ना तर तुम्ही अशा प्रकारे या पॅटी बनवून जेवणासोबत आपण एन्जॉय करू शकतो. पण आपल्याला आज बनवायचे आहेत मस्त असे बर्गर, त्यामुळे पुढची प्रोसेस आता बघूया. आता हे पॅटी जोवर रेडी होत आहेत ना तोवर मी जे आपले बर्गर बन आहेत ना ते मी कट करून घेणार आहे. आता हे कट करताना खूप ट्रिकी आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित आपल्याला हे कट करायचे आहेत, कारण ह्याचे लच्छे जे आहेत ना ते सेपरेट एकदम होतात कधी कधी कट करताना, ते नाही झाले पाहिजे. म्हणून हळूवारपणे आपल्याला याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत या पॅटीचे, कारण की जसं आपण बनचे दोन भाग करतो नाही का ब्रेडचे, तसेच आपल्याला याचे सुद्धा दोन भाग करायचे आहेत. आणि दोन भाग केले आणि माझं बघा इथे चिकनसुद्धा मस्त असं रेडी झालेलं आहे. आता आपण याला असेंबल करून घेऊया. असेंबल करताना तुम्हाला जसं करायचं आहे तसं तुम्ही करू शकता. यामध्ये तुम्हाला कांदा टाकायचा आहे, टोमॅटो टाकायचा आहे, तुम्हाला जे आवडेल कुठल्या भाज्या टाकायच्या आहेत त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पण मला आहे ना हे असंच खायला आवडतं. मी काय केलं, जे आपले बन आहेत त्यावर मस्त असं सॉस लावलेला आहे. सॉस एक रेडी केला आहे. तो सॉस कसा केला ते तुम्हाला हवा असेल ना तर मला कमेंट करा, मी नक्की ते सुद्धा सांगेन. त्या सॉसच्या वरती मस्त आपला पॅटी ठेवली. त्यानंतर एक चीजची स्लाइस घेतली आणि ती सुद्धा ठेवली. चीजची स्लाइस सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल ठेवायची तर तुम्ही अवॉइड करू शकता. चीज शिवाय सुद्धा हा जो बर्गर आहे ना एक नंबर लागतो, पण माझ्याकडे होती म्हणून मी इथे ॲड केलेला आहे. आता त्या चीजच्या वरती आपला जो उरलेला बन आहे ना तो ठेवला आणि बस खाण्यासाठी रेडी आहे मस्त असा दुबईवाला फेमस laccha paratha burger.
कसं आहे बघावं जरा विकी.
Very nice.
Very nice. Dubai viral वाला आहे तो.
मस्त.
बाबू कसं झालं सांगा, कसं आहे? यम्मी आहे ना laccha paratha burger?
तर मंडळी वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. ठीक आहे, बाय.